नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपला आजचा मोफत अरिवर्कचा क्लास जो आहे तो सव्वीसावा दिवस आहे, सव्वीसावा क्लास आहे. तर बघा, आत्तापर्यंत आपण बघा आता याच्या अगोदरचा जो आपला क्लास होता ना त्यामध्ये मी या बुट्ट्या तुम्हाला शिकवलेल्या आहे. तर बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला आठ प्रकार शिकवलेले आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप असं मी ह्या बुट्ट्या तुम्हाला शिकवलेल्या आहे कशा बनवायच्या आहे. तर इथं बघा, सिंगल मोती, मोती शुगर बीड्स, मोती शुगर बीड्स, मोत टिकली आणि शुगर बीड्स, गहू मणी सॉरी राईस मणी आणि शुगर बीड्स, दोन शुगर बीड्स आणि एक मोती, तीन मोती, तीन मोती शुगर, तीन शुगर बीड्स, अशा प्रकारे मी इथे तुम्हाला बुट्टे शिकवलेले आहे. तर ज्यांनी कुणी हा व्हिडिओ बघितला नसेल, बऱ्याच ताईंनी हा व्हिडिओ बघितलेला नाही कारण काल रक्षाबंधनही होतं त्यामुळे कदाचित नसेल बघितला, तर हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला बुट्ट्या कशा बनवायच्या आहे याची थोडीशी आयडिया येईल. ठीक आहे, तर चला मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी काय शिकवणार आहे, तर हे बघा, मी इथे जरदोशी घेतलेली आहे आणि बघा मी तुम्हाला म्हटले होते पाणी स्टिच आणि पाणी स्टिच आणि लोड स्टिच शिकूया आपण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. परंतु बघा आता ज्यांना अजून आपलं जरदोशी राहिलं होतं त्याच्यामुळे म्हटलं पाणी स्टिच आणि आपलं लोड स्टिचच्या अगोदर, कारण ते ॲडव्हान्समध्ये आहे आणि त्याच्या अगोदर आपण हे शिकूयात, कारण एका ताईची याच्यावरती पण बऱ्याचदा कमेंट येऊन गेलेली आहे आणि काल दोन कमेंट आले त्यांच्या की हे जरदोशी लावायला शिकवा आणि हे आपलं त्याच्यामुळे हे ॲडव्हान्समध्ये आहे, त्याच्यामुळे म्हटलं आता हे ॲडव्हान्समध्ये आहे तर हेच अगोदर आपण शिकून घेऊयात, म्हणजे ज्यांना हे जरदोशीचं वर्क जर करायचं असेल तर त्यांना हेही उपयोगी पडेल. तर पाणी स्टिच आणि लोड स्टिच मी शिकवणारच आहे, लवकरच शिकवणार आहे, परंतु आपलं हे थोडंसं बेसिक झालं की तेही आपण शिकूयात. तर आज मी तुम्हाला याच्यापासून बघा वेगवेगळे आपण खूप सारे डिझाईन बनवू शकतो, परंतु मी आज याच्यापासून तुम्हाला आहे ना फ्लावर बनवायला शिकवणार आहे, कशा प्रकारे फ्लावर बनवायचा आहे ते. तर त्या अगोदर जर कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्या समोरील बेल आयकॉनलाही क्लिक करायचं आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच मिळेल. आणि त्याचबरोबर इतर आपल्या ज्या मैत्रिणी आहे ज्यांना या आरिवर्क शिकायचं आहे, शिकण्याची इच्छा आहे परंतु त्यांना शिकता येत नाही, बाहेर जाता येत नाही शिकण्यासाठी, तर त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या व्हिडिओचा पुरेपूर फायदा घेता येईल. आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी महत्त्वाचा वाटला असेल, माहिती तुम्हाला थोडीशी जरी मिळाली असेल किंवा आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला मग आता याचं फ्लावर कसं बनवायचं आहे ते आपण बघूयात. तर बघा, फ्लावर बनवण्यासाठी मी जरदोशी घेतलेली आहे आणि ही बेसिकसाठी ही जरदोशी हवी असते आपल्याला. बघा, ही थोडीशी जाड आहे, अशा प्रकारे हीच आपल्याला जरदोशी बेसिक आपण जेव्हा शिकतो ना तेव्हा हीच घ्यायची आहे.
आणि जेव्हा आपलं हे बेसिक कंप्लीट होतं ना त्याच्यानंतर हे बघा अशा प्रकारे ही जरदोशी मिळते, एकदम बारीक आहे ही. हिच्यात आणि हिच्यात खूप फरक आहे. बघा हिच्यामध्ये ही जी आपली हात शिलाईची सुई आहे ना ही इझिली जाते आणि हिच्यामध्ये लवकर जात नाही. बघा म्हणजे लवकर जात नाही म्हणजे ही थोडीशी जाड आहे, याच्यापेक्षाही तुम्हाला हे याचं जर फ्लावर बनवायचं असेल ना तर याच्यापेक्षाही बारीक तुम्हाला सुई इथे घ्यावे लागेल. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला याचं फ्लावर बनवून दाखवणार आहे. तर हे आपलं ॲडव्हान्ससाठी आहे आणि आपण नथ वगैरे खूप सुंदर अशी बनवू शकतो ह्या जरदोशीने. ठीक आहे, तर चला मग मी तुम्हाला आता फ्लावर कसं बनवायचं आहे ते शिकवते. ठीक आहे, तर फ्लावर बनवण्यासाठी बघा हे बघा अशा प्रकारे आता तुम्हाला तुम्हाला किती मोठं बनवायचं आहे फ्लावर ते बघायचं आहे, किती सा साईज हवी आहे ती बघायची आहे, किती मोठी किती छोटी हवी आहे त्याच्यापे त्याच्यानुसार तुम्हाला हे कट करायचं आहे. तर कट कसं करायचं आहे बघा, मी इथे कट करून घेतलेला आहे पीस आणि अगदी हे बघा याला अगदी असं जोडून घ्यायचं. बघा जरदोशीचं खूप इथे जरदोशीचंच थोडंसं हे आहे त्याच्यामुळे हे बघा अशा प्रकारे इथे ठेवलं आहे. बघा अगदी व्यवस्थित असं ठेवायचं. हे बघा अशा प्रकारे बघा हा तुकडा जो मी अगोदर करून घेतलेला होता ना हा असा ठेवायचा. मी तुम्हाला कट कसं करायचं ते सांगते. आणि अगदी बरोबर अशा प्रकारे या बोटाने दाबून धरायचं आणि त्यानंतर काय करायचं अगदी बरोबर सरळ म्हणजे दोन्ही समान भाग जेवढे आपल्याला फ्लावरसाठी जेवढ्या जेवढ्या पाकळ्या बनवायच्या ना तेवढे याच्याशी समान भाग करून घ्यायचे. ठीक आहे, एकसारखे भाग करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी ना येथे हे जे एकसारखे भाग आहेत ना हे करून घेतलेले आहे. म्हणजे का आपला व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये यासाठी मी तिथे असे तुकडे करून ठेवले होते आणि तुम्हाला कसे तुकडे करायचे हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा एकसारखे मी सर्व जे तुकडे आहे ना एकसारखे करून घेतलेले आहेत. आणि तुमच्या तुमच्याकडनं जर कमी जास्त झाला असेल एखादा तर तो तुम्ही कट करू शकता. आणि त्यानंतर बघा जो आपला हात शिलाईची सुई असते ना ती सुई घेतलेली आहे आणि जो आपला टेलरिंगचा धागा असतो तो याच्यामध्ये भरून घेतलेला आहे डबल आणि गोल्डन कलरचाच घेतलेला आहे, म्हणजे याचा आणि याचा दोन्हीचा कलर सेम होईल यासाठी. ठीक आहे, आणि त्याचबरोबर बघा आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी इथे टिकली घेतलेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे जे वाटीमणी मिळतात ना हे बघा हे पण इझिली बाजारामध्ये मिळतात. हे वाटीमणी म्हणतात त्याला. हे बघा खालच्या बाजूने चपटे असतात आणि वरचा बाजू जो आहे ना तो फुगीर असतो. बघा अशा प्रकारे याला वाटीमणी म्हणतात. बघा मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. हे बघा खालची बाजू चपटी आहे आणि वरची बाजू जी आहे ती फुगीर आहे आणि दोन साईडने दोन होल आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे एखादा तुम्ही हा वाटीमणीही घेऊ शकता मध्ये लावण्यासाठी फ्लावरला, किंवा ही जी मी टिकली घेतलेली आहे ना तर ही टिकलीही घेऊ शकता. आणि अशा प्रकारे जर गोल्डन मोती असेल तर गोल्डन मोती किंवा मग व्हाईट मोती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला हवा तो घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे मी इथून सुई बाहेर काढली. हे बघा अशा प्रकारे सुई बाहेर काढली. ठीक आहे, ही बाहेर काढली आणि हे बघा हे ना इथून आपल्याला सुई आतमध्ये घालायची. हे बघा अशा प्रकारे हे ओवून घ्यायचं आपल्याला सुईमध्ये. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे ओवलं की परत जिथून आपण धागा वरती काढला होता ना कपड्यातून तिथेच आपल्याला हा खाली घालायचा. हे बघा मी इथेच खाली घालते. ठीक आहे, बघा अशा प्रकारे. आता हे बघा अशा प्रकारे खाली घातला की हे असं उभं राहिलं. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं, हे आपल्याला बोटाने दाबून धरायचं आणि याच्या आतल्या बाजूने हे बघा आतल्या बाजूने मी धागा सुई जी आहे ना ती काढली. ठीक आहे, अशा प्रकारे आतल्या बाजूने काढली आणि बाहेरच्या बाजूने ही आपल्याला खाली घालायची आहे. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही. अशा प्रकारे घातलं की त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे मधनंच ही सुई जी आहे ना ही बाहेर काढायची आहे. बघा बरोबर मधनं परत मी बाहेर काढलेली आहे बघा. आणि परत आपल्याला आता ही जरदोशी जी आहे ना तुकडा तो परत याच्यामध्ये घालून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे असं घालून घेतला की परत आपल्याला जिथनं आपण काढला ना बाहेर तिथंच आपल्याला परत हे आतमध्ये घालून घ्यायचं. बघा अशा प्रकारे. ठीक आहे, आणि जशी आपण पहिली पाकळी बनवून घेतली ना सेम तसंच आपल्याला हिला पण करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि परत आपल्याला त्याच्या जवळून बघा जिथून आपण आणि थोडंसं ना आतमध्ये जो इथे बघा थोडंसं किंचित एखादा मोती बसेल एवढी जागा सोडायची, म्हणजे आपल्या ज्या पाकळ्या आहे ना त्या सुंदर तयार होतात आणि लांब लांब तयार होतात, जास्त ठेकून येत नाही आणि एक मोठी एक छोटी असंही होत नाही. ठीक आहे, हे बघा परत मी इथे तसंच केलेलं आहे आणि हे बघा इथे परत मी आतमध्ये घालून घेते आणि परत आपल्याला ही पाकळी जी आहे ना इथे टोकाला पॅक करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे पॅक करून घ्यायची. ठीक आहे, हे बघा बघा परत आपल्याला इथनंच सुई बाहेर काढायची. हे बघा परत मी इथनं सुई बाहेर काढली. ठीक आहे, आणि सुई बाहेर काढल्यानंतर हे बघा परत आपल्याला याच्यामध्ये हे जरदोशीचा तुकडा आहे तो घालून घ्यायचा आहे. तर घालताना काय होतं कधी कधी ना सुई बाजूनेच बाहेर येते. हे बघा व्यवस्थित आपल्याला सरळ घालून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि परत आपल्याला मध्येच ही हे बघा परत आपल्याला इथे मध्ये घालाय घालून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे बघा. आणि परत आपला जो टोक आहे ना पाकळीचा तो आपल्याला इथे पॅक करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. बघा अशा प्रकारे आपल्याला हा जो टोक आहे हा पॅक करून घ्यायचा आहे.
परत आता बघा इथे एक पाकळी तयार होईल आपली, म्हणजे पाच पाकळ्याचं फ्लावर आपल्याला व्यवस्थित दिसेल, चार पाकळ्याचं एवढं व्यवस्थित दिसणार नाही त्याच्यामुळे. आणि इथे पाकळीही बसेल तेवढी जागा शिल्लक आहे. तर बघा मी परत एक याच्यामध्ये तुकडा जो आहे तो घालून घेतला आणि हे बघा परत इथेच आपल्याला सुई खाली घालून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे बघा. आणि हा जो टोक आहे ना याचा पण आपल्याला दाबून घ्यायचा. तर बघा अशा प्रकारे हा टोक जो आहे ना तो दाबून घेतला आणि बघा अशा प्रकारे आपलं इथे सुंदर असं फ्लावर तयार झालंय. आता मध्ये मधला जो स्पेस आहे ना तर तो आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे, म्हणजे ते थोडंसं विचित्रसारखं दिसणार नाही त्यासाठी. तर बघा तुम्हाला मी ना हा जो वाटीमणी आहे ना तोही घालून दाखवते. अगोदर मी वाटीमणी घालून दाखवते तुम्हाला, परंतु ना हे टिकली घातली ना तर अजून सुंदर दिसतं इथे वर्क जे आहे ना ते अजून सुंदर दिसतं. तर बघा मी वाटीमणी याच्यामध्ये घातलाय आणि बघा वाटीमणी घालताना ना मी आता तो जो सर्कल होता ना तर सर्कलच्या इकडच्या बाजूने काढला, वाटीमणी घातला आणि इकडच्या सर्कलच्या इकडच्या बाजूने मी सुई जी आहे ती खाली घातली, म्हणजे तो वाटीमणी बरोबर आहे ना मध्ये जाऊन बसेल. हे बघा अशा प्रकारे बघा कसं सुंदर असं दिसत आहे फ्लावर आपलं, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, अशा प्रकारेही तुम्ही करू शकता. तर बघा मी हा जो वाटीमणी आहे ना तो परत काढून घेतला, तुम्हाला हे टिकली आणि मोती घालून दाखवायचं होतं यासाठी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण बघा एका कोपऱ्याने सुई काढली होती तर आपल्याला एका कोपऱ्याने नाही, आता काय करायचं आपल्याला हे हे घालायचं ना, त्यामुळे आपल्याला अगदी मधोमध आपल्याला ही सुई बाहेर काढायची, अगदी मधोमध आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. बघा इथे थोडंसं लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल थोडंसं इथे व्यवस्थित तुम्ही थोडंसं हळूहळू बघा व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर जास्त असं फास्ट बघू नका, एका एकदाच बघितल्याने एक एवढं असं लक्षात येणार नाही, त्यामुळे थोडंसं स्लो करून बघा. हे बघा अशा प्रकारे मी इथे टिकली घातली, बघा अशा प्रकारे टिकली घालून घेतली आणि त्यानंतर हा जो व्हाईट कलरचा मोती आहे हे बघा इथे हा घालून घालून घेतला सुईमध्ये. तर बघा अशा प्रकारे. आणि आता हा जो मोती आहे ना हा थोडासा बाजूला ठेवला मी, हे बघा अशा प्रकारे बाजूला ठेवला, म्हणजे लगेच टिकलीवरती घातला नाही. आणि टिकलीवरतून आता आपल्याला हा ही जी सुई आहे ना ही खाली घालून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे बघा आता मोती त्याच्यावरती उभा राहिला. अशा प्रकारे खूप सुंदर असं इथे फ्लावर दिसतं. तुम्ही हवं ते याच्यात हवी ती टिकली तुम्ही इथे वापरू शकता. आणि बघा असं सुंदर असं आपलं फ्लावर तयार झालेलं आहे. तर बघू शकता. आणि खालच्या बाजूने आपल्याला धागा जो आहे ना तो पॅक करून घ्यायचा. जसं आपण बघा डोली धागा डोली धाग्याचं जे आपण हँडवर्क शिकलेलं आहोत ना त्या प्र त्या पद्धतीने आपल्याला खालच्या बाजूने गाठ देऊन घ्यायची. जसं आपण हात शिलाई करतो ना त्या प्रकारे तुम्ही खालच्या बाजूने गाठ देऊन घेऊ शकता आणि इथे धागा पॅक करू घेऊ घेऊ शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊजवरती फ्लावरही बनवू शकता. बघा तुम्ही जर साखळी स्टिच घातली आणि एखादी लाईन शुगर बीट्सची घातली आणि त्यानंतर जर तुम्ही अशा प्र प्रकारे फ्लावर केलं, बघा आता जरदोशीमध्ये वेगवेगळे कलरही मिळतात, बऱ्याच वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला जरदोशी मिळते. तर तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये म्हणजे बघा ब्लाऊजचं जो कॉन्ट्रास्ट आहे कलर, ब्लाऊज आपल्याला ब्लाऊज पीस जे आहे ना ते कॉन्ट्रास्टमध्ये मिळतात. तर तुम्ही जर साडीचा कलर वापरला तिथे जरदोशीला तर खूप सुंदर असं हे वर्क दिसतं. आणि अशा प्रकारे फ्लावर बनवू शकता किंवा मग पानं पण असतात ना याचे, मी तुम्हाला पानाचाही व्हिडिओ लवकरच शेअर करणार आहे, जरदोशीपासून कशा प्रकारे पानं बनवायचे. तर तुम्ही अशा प्रकारे फ्लावर पानं अशा प्रकारे छान वेलीसारखं डिझाईन ब्लाऊजला बॅक नेकला छान करू शकता. ठीक आहे, तर बघा मी तुम्हाला इथे अशा प्रकारे फ्लावर बनवायला शिकवलेला आहे जरदोशीपासून. तर नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हे जे जरदोशीचं वर्क आहे मी तुम्हाला शिकवलेलं हेही तुम्हाला समजलं असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.